माझं नाव माधव गुरु चिरमे असं आहे आणि मी या चौकटी सोसायटीमध्ये गेल्या सात वर्षापासून राहत आहे. गेल्या दोन वर्षापूर्वी आपल्या मशीनचा कॅम्प आमच्या ह्या सौकता सोसायटीमध्ये लावण्यात आला होता आणि तो सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा पद्धतीनं तो लावलेला होता आणि आमच्या सोसायटीतील ब- बहुतेक लोकांनी त्याचा फायदा घेतला आणि त्यांच्या लक्षात आलं की ह्या मशीनमुळं बऱ्यापैकी फायदा होतो आहे. चालण्याचा जो व्यायाम ज्यांना करता येत नाही तो या मशीनच्या द्वारे तो शरीराला मिळतो आहे असे सगळ्यांच्या लक्षात आल्यामुळं सोसायटीमधील जवळजवळ नऊ दहा लोकांनी या मशीन त्यावेळा विकत घेतलेल्या आहेत. ती मशीन विकत घेतल्यापासून आज तागायत आहे, म्हणजे जवळजवळ दोन वर्ष झाले आम्ही त्या मशीनचा वापर करत आहे. विशेषतः माझी पत्नी कुंदन ही त्याचा जास्त वापर करते. तिला चालता येत नाही पायाच्या प्रॉब्लेममुळं, परंतु त्या मशीनच्या द्वारे तिला जे चालण्याचा व्यायाम पाहिजे तो मिळत असल्यामुळं तिची तब्येत छानपैकी राहिलेली आहे आणि त्यामुळं आम्हाला त्या मशीनचा फारच खा- मनापासून सांगायचं तर फारच फायदा झालेला आहे. अशा त्या मशीन सगळ्यांनी वापरावं असं मी सगळ्यांना अ, सल्ला देईन, कारण त्याचा फायदा चांगला होत असतो. अशा प्रकारे त्या मशीनबद्दल मी आता जे निवेदन केलं ते मला मनापासून भावलं आहे म्हणून सांगितलं आहे. बोला सियावर रामचंद्र की जय.
Thank you.